काय बसून बाई अशी पाय हलवत राहते? अहो तर सासूबाई, मी आधीपासूनच पाय हलवते. काय होते पाय हलवल्यानं? अगं, पाय हलवल्यानं घरामध्ये अवदसा येते. हो का? बरोबर आहे सासूबाई, मी आता याच्यानंतर नाही हलवणार. बघ, दारावर कोण आहे तर, दार खोल. हो सासूबाई, बघते बघते.
अभी मजा आएगा ना भिडू.
अहो सासूबाई, तुम्ही म्हणत ते खरंच होतं, पाय हलवल्यानं घरात अवदसा येते म्हणून? खरंच का ग? तसं आलं कोण आहे? अहो सासूबाई, ननदबाई आल्या.
मामा, इथं झर खायला पैसा नाही, जरा थोडे पैसे तर द्या, 10 एक हजार रुपये.
ए दीदीची आई, जावायला 200 रुपये दे ग.
कशाला?
त्यांना जहर खायचंय.
200 नाही, मग 500 रुपये देते. अहो जावाई, तुम्ही कटलेरी दुकान टाकलं होतं, त्याच्या सुया आहेत का इकायला?
सुया नाही ता.
रीळ आहे का रीळ?
तसला दोराच ना शिवायचा? नाही नाही, ते नाही, स्टॉक संपला.
काटा पिना आहे का मग?
काटा पिना ते बी संपल्यात आहे.
टिकल्याचे डबे आहेत का?
आयला, ते बी नेमकं रात्रीच संपलंय.
कुलूप आहे का मग कुलूप?
आहे ना, कुलूप आहे.
मोठं कुलूप आहे का मोठं?
एवढं कुलूप आणलंय मी इकायला खास.
तुम्ही काय करा मग, ते दुकानाच्या शटरला ते मोठं कुलूप लावा. तुमच्या दुकानात जर काहीच नाही, तुम्ही उघडं ठेवता कशाला?
कस काय मामीने बोलले हो मला एवढे अर्जंट? मामी, एवढे अर्जंट मला कशाला बोलले हो?
अहो जावाई, मी तुम्हाला काय करते, पैसे देते, तुम्ही तुमच्या मामासोबत जा आणि एक छान मस्त चांगला ड्रेस घेऊन या.
तुम्ही तर मला 10 रुपये देता, तुम्ही चक्क एवढा मोठा पैशाचा ड्रेस कसं काय घ्यायला लागलात नेमकं?
अहो जावाई, उद्याच्याला तुमचा सण आहे, उद्या पोळवा नाही होय? तर मग आता बैल सजविते, तर तुम्हाला कपडे नग होय?
अहो सासूबाई, तुम्हाला माहित आहे का, आपल्या गावचे सरपंच नाही का, ते कोमात गेले. त्याचं का पाहत आहे बाई, पैसेवालेच लोक आहे, कुठेही जाऊ शकते.
थांब ना.
काय झालं?
मी बफेलो.
तर मग काय करायचं?
मी मॅडमने सांगलं होतं, बफेलेवर निबंध लिवाले सांगलं होतं. चल चल लवकर.
होय, मी शेतकऱ्याची मुलगी आहे, एका शेतकऱ्याची सून आहे आणि शेतकऱ्याचीच बायको आहे. तर त्या गोष्टीची मला लाज नाही, तर उलट अभिमान वाटते. कारण की कितीही संकट आले तरी आमची शेती ही आम्हाला उपाशी ठेवणार नाही. म्हणून या काळा आईचा मला अभिमान आहे. हॅशटॅग शेतकरी.